नमस्कार मित्रांनो, मी प्रीतम, प्रीतम ब्लॉग रेसिपीमध्ये आपलं मनापूर्वक स्वागत आहे. चला तर आपण खमण ढोकळा ही रेसिपी करून दाखवणार. त्यासाठी लागणार साहित्य, चला तर बेसन 2 वाटी, हळद, मीठ, इनो, मोहरी, कोथिंबीर, मिरच्या आणि लिंबू आणि साखर. चला तर आधी आपण हे तयार करूया. त्यात टाकू हळद अर्धा चमच, मीठ,
हं. हं.
इनो टाकायचा आहे अर्धा पुडी, बस. हे आता पूर्ण हलवायचं आहे. गॅस ऑन केला आहे, त्यात पाणी ठेवलेलं आहे उकळायला थोडं. आपण बॅटर ह्यात टाकणार आहोत. त्याला तेल लावायचं आहे. पूर्ण हे बॅटर टाकायचं आहे आपल्याला. पाणी उकळलेलं आहे. अशा प्रकारे यावर हे आपलं ताट झाकायचं आहे आणि 10 मिनिटं वाफू द्यायचं आहे चांगलं.
हं, हं.
अजून शिजलेलं नाही.
लागत आहे बॅटर
हम्म.
थोडं, म्हणजे आपलं आपण ते काढणार आहोत बंद करून. आपलं ढोकळ्याचं बॅटर राहिलेलं आहे थोडंसं, तर आपण शाळेचे जे टिफिनचे मुलांचे डबे असेल ते स्टीलचे, त्यातमध्ये सुद्धा आपण ढोकळा बनवू शकतो. तर ते बॅटर आपण त्यात टाकणार आहोत. पाणी उकळलेलं आहे, चला तर आपण हे डब्बा त्यात ठेवू. त्यावर ताट झाकून 10 मिनिटे वाफू देऊ चांगले. शिजलेलं आहे, बंद करतो आपण. हे पहा, छान फुगलेलं आहे. असे स्पॉन्जी झालेले आहेत, हे पहा, असे स्पॉन्जी झालेले आहेत. आपण त्याला आता तडका देणार आहोत. गॅस ऑन करून. कढई भी होली है, काय गडबड गडबड चालली. मोहरी टाकायची, तडका, मिरच्या टाकायच्या.
त्यात थोडंसं साखर, त्यात थोडी साखर टाकायची आहे आणि थोडं लिंबू हे करायचं. त्यावर आपल्याला हे पाणी टाकायचं आहे मस्त. तयार आहे आपली ढोकळा रेसिपी. चला तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thanks.